आज भेंडीची भाजी बनवायचं ठरलं होतं, पण नेहमी नेहमी त्याच त्या चवीचा मसाला घालून बनवलेली भेंडीची भाजी मला तरी खायचा खूप कंटाळा आला होता. त्यामुळे हा अगदी वेगळ्या चवीचा सिक्रेट मसाला घालून मी भेंडीची भाजी बनवली आणि काय म्हणून सांगू, एकदा बनवल्यानंतर माझ्या घरच्यांनी 2 ते 3 वेळा बनवायला लावली. खूप चविष्ट झाली होती. मी याआधीसुद्धा तुमच्यासोबत भेंडीच्या भाजीच्या खूप वेगवेगळ्या रेसिपी शेअर केलेल्या होत्या, वेगवेगळे भरवा मसालेसुद्धा शेअर केले होते. त्या रेसिपीज तुम्हाला खूप आवडल्या. ही रेसिपीसुद्धा अशीच आहे, खूप चविष्ट आहे आणि तुम्हाला नक्कीच खूप आवडणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. इथे मी ना ताजी भेंडी घेतलेली आहे, पण तुम्ही इथे एक दिवस जुनी झालेली भेंडीसुद्धा वापरू शकता. ती भेंडी चिकट होत नाही आणि चवीलाही छान बनते. तर इथे मी ताजीच घेतलेली आहे. भेंडी स्वच्छ धुवून घ्यायची. आमच्याकडे ना एक आजी येतात भाजी विकायला, तर त्यांच्याकडे ना ऑर्गॅनिक भाजीपाला मिळतो. तर ही बिना फवारणीची भेंडी आहे, अगदी कोवळी आहे, लुसलुशीत आहे आणि बघू शकता तुम्ही मस्त हिरवी कंच अशी भेंडी आहे. भेंडीना केव्हाही स्वच्छ धुतल्यानंतर नीट पुसून कोरडी करायची आणि नंतरच चिरायची, म्हणजे भेंडी चिकट होत नाही. आता भेंडी चिरून झालेली आहे. इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे कढईमध्ये भाजून घेते आहे. मस्त फुटेस्तोवर भाजून घ्यायचे. आता इथे जवळपास 1 ते 2 टेबलस्पून तीळ भाजायचे आहे. तीळसुद्धा मस्त फुटेपर्यंत भाजायचे आहे. मीडियम टू लो फ्लेमवर भाजायचे, हाय फ्लेमवर भाजायचे नाही. तीळ जर खूप जास्त भाजल्या गेले तर भाजी कडवट होऊ शकते. आता इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला उभा आणि पातळ चिरायचा आहे. जेवढा जास्त पातळ चिराल ना तेवढा लवकर लालसर होईल आणि यातलं मॉइश्चर निघून जाण्याससुद्धा मदत होईल. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतरच कांदा घालायचा आणि डार्क ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आता बघू शकता आपण एक पळी तेल तळण्यासाठी घातलेलं होतं. फार जास्त तेल कांद्याने ओढून घेतलेलं नाही, जेवढं तेल होतं त्यापैकी अगदी थोडं तेल तळण्यासाठी लागलेलं आहे. तर कांदा जो आहे ना तळून झाला आहे. आता इथे मी मूठभर एवढ्या लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, साली सकटच घालते आहे कारण तळल्यानंतर या साली निघून जातात. सोबतच अर्धा ते 1 इंच आलं घालायचं, हे सुद्धा तळून घ्यायचं. हा जो मसाला आपण तयार करतो आहे ना हा 15 ते 20 दिवसासाठी तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. त्यामुळे जेवढेही जिन्नस तुम्ही तळून घेत आहात ते नीट तळायचे आहे. यामध्ये मॉइश्चर जर राहील ना तर मसाला जास्त दिवस टिकणार नाही. हा मसाला तुम्ही भरवा भाजीसाठी वापरू शकता किंवा कुठलीही भाजी जर तुम्हाला अशी सुकी बनवायची असेल ना तर त्यासाठी सुद्धा हा मसाला वापरता येईल. कढीपत्तासुद्धा मी तळून घेतलेला आहे. शेंगदाणे आणि तीळ पूर्णपणे गार झाल्यानंतरच मिक्सरला फिरवायचे आहे. गरम गरम फिरवाल तर याला तेल सुटायला लागतं आणि मसाला चिकट चिकट होऊन जातो. आणि याचा भुरभुरीत कूट करायचा आहे. यामध्ये मी पाऊण वाटी एवढं सुकं खोबरं घालते आहे आणि एक सिक्रेट जिन्नस तो म्हणजे आलू भुजिया शेव घालणार आहे. यामुळे या मसाल्याला फारच छान चव येते. तुमच्याकडे आलू भुजिया शेव नसेल ना तर झिरो साईजची जी शेव विकत मिळते तीसुद्धा तुम्ही वापरू शकता, पण भुजिया शेवला ना वेगळीच चव असते, त्यामुळे मसाला खूप टेस्टी बनतो.
तर याला मी असं भुरभुरीत वाटून घेतलेलं आहे, बघू शकता. खूप जास्त बारीक असं वाटायचं नाही. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला लसूण पाकळ्या, कांदा आणि कढीपत्ता वाटायचा आहे. तर बघा इथे तळून झाल्यानंतर लसूणचे सालं आपोआप सुटून येते आहे. आणि तसंही तुम्हाला लसूणचे साल जर काढायचे नसतील ना तर सालीसकटसुद्धा तुम्ही वाटू शकता. अगदी बारीक वाटल्या गेलं की साल दाताखाली येत नाही. तर मी इथे निघते आहे म्हणून हे साल काढून घेतलेले आहे. हे सर्व जिन्नस आता आपण मिक्सरला फिरवून घेऊया. आणि वाटत असताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, कोरडंच वाटायचं आहे. आता हे वाटलेलं आपण या दाण्याच्या आणि तिळाच्या कूटमध्ये घालून घेऊया. काही मसाले घालायचे आहे. तर इथे मी 2 मोठे चमचे लाल तिखट घालते आहे, 1 चमचा हळद घालायची, धनेपूड 2 मोठे चमचे घालायचं, अर्धा चमचा गरम मसाला, तर यामध्ये 1 मोठा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा कसुरी मेथीचं पावडर, चवीनुसार मीठ घालायचं आणि सर्व जिन्नस मस्त एकजीव करून घ्यायचे. आता हा मसाला तुम्हाला साठवायचा असेल तर जास्त दिवस टिकावा यासाठी यामध्ये ताजी कोथिंबीर अजिबात घालायची नाही. जेव्हा तुम्हाला वापरायचं आहे तेव्हाच यामध्ये कोथिंबीर घालायची. मी लगेच वापरते आहे म्हणून आता कोथिंबीर घालून घेतलेली आहे. बघा मसाला किती मस्त दिसतो आहे. याची मूठ बांधून मी तुम्हाला दाखवते आहे. टेक्स्चर खूप मस्त आलेलं आहे. असा मसाला तुम्ही कुठल्याही भरवा भाजीसाठी वापरू शकता, कारण हा मसाला कुठल्याही भाजीमध्ये असा घट्ट बसतो, भाजीच्या बाहेर येत नाही. कारण याचं टेक्स्चर बघू शकता, याला बाइंडिंग खूप छान आलेली आहे. भरली भेंडी असो, सिमला मिरची असो, भरली वांगी असो, कुठलीही भाजी बनवा, या मसाल्यामध्ये अगदी नवीन चवीची आणि चविष्ट बनणार आहे. आता इथे मी भाजी शिजवण्यासाठी कढईत उरलेलं तेल घातलं आणि सोबत 1 पळी तेल घातलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करायचं, 1 चमचा जिरे घालायचं आणि यामध्ये आता भेंडी घालायची. गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा, सोबतच अर्धा चमचा हळद घालायची. म्हणजे भेंडीचा जो रंग आहे ना तो फिका पडत नाही, छान गडद हिरवा येतो. गॅस हाय फ्लेमवरच ठेवून आपल्याला भेंडी परतायची आहे. ही खूप महत्त्वाची टीप आहे, अशी पसरवून ठेवायची. आता इथे ताटामध्ये तुम्हाला 2 वेगवेगळ्या प्रकारच्या भेंड्या दिसत असतील. एक हिरव्या कंच रंगाची आहे आणि एक पोपटी हिरव्या रंगाची आहे. ही जी पोपटी हिरव्या रंगाची भेंडी आहे ना ही बिना फवारणीची ताजी भेंडी आहे आणि ही जी भेंडी आहे ही फवारणीची 3 ते 4 दिवस शिळी झालेली भेंडी आहे. तुम्ही फवारणीची किंवा बिना फवारणीची जे मिळत असेल ती वापरा, पण भेंडीची भाजी बनवण्यासाठी ना शिळी असलेली भेंडी जास्त योग्य असते, कारण ताज्या भेंडीचे तार खूप निघतात आणि भेंडीची भाजी ना चिकट होण्याची शक्यता असते. पण अशी शिळी भेंडी जर तुम्ही भाजीसाठी वापराल ना तर भाजी अजिबात चिकट होत नाही आणि रंगसुद्धा भाजीला खूप छान येतो, गडद हिरवा रंग येईल. भेंडीच्या भाजीबाबतीत बरेच जणांची अशी कंप्लेंट असते की भाजी शिजवून झाल्यानंतर भाजीचा रंगच बदलून जातो, गडद हिरवा राहत नाही. तर त्यासाठी मी जे सांगितलेली टीप आहे ना ती लक्षात ठेवा. ताजी भेंडी जरी असेल ना तरीसुद्धा अजिबात चिकट होणार नाही आणि रंगसुद्धा जसाचा तसा राहील, उलट त्यापेक्षाही जास्त गडद बनेल. आता भेंडी जी आहे ना ती मी हाय फ्लेमवर शिजवून घेतलेली होती, अजिबात लो फ्लेमवर शिजवायची नाही, नाहीतर भेंडीचा रंग बदलल्याशिवाय राहणार नाही. हिरवा कंच रंग हवा असेल तर भेंडी सुरुवातीला हाय फ्लेमवरच शिजवून घ्यायची, जोवर याचा चिकटपणा कमी होत नाही. तयार केलेला मसाला आणि 2 चमचे कांदा लसूण मसाला घालायचा. गॅस अगदी मंद आचेवर ठेवून 5 ते 10 मिनिटांसाठी 1 ते 2 वाफ काढून घ्यायची आणि मध्ये मध्ये परतत राहायचं आहे.
तर इथे मी भेंडीच्या भाजीबरोबर वरण भात सर्व करणार आहे. त्यासाठी मी गरमागरम भात शिजवून घेते आहे. तर मी इथे तांदूळ जे आहे ना ते स्वच्छ धुवून कुकरला घातलेले आहे. यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आणि भेंडीला मी मध्ये मध्ये परतत राहून 5 ते 10 मिनिटासाठी शिजवून घेतलं. म्हणजे मसाला जो आहे ना तो हलकासा ओलसर होतो आणि भेंडीला छान चिकटला जातो. बघा काय मस्त दिसते आहे ना, रंग बघा किती गडद आलेला आहे. आता इथे आपला वाफाळता भातसुद्धा तयार झालेला आहे. वाफाळत्या वरण भातासोबत ना ही भेंडीची भाजी खरंच खूप मस्त लागते. लहान मुलेसुद्धा बोटे चाटून पुसून खातील. जे मुलं अजिबात भाज्या खात नसतील ना त्यांना या पद्धतीने तुम्ही गरमागरम वरण भाताबरोबर अशी भेंडीची भाजी खायला घाला. मुले रोज तुम्हाला भाजी खायला मागतील. खूप चविष्ट लागते, विशेष म्हणजे पौष्टिकसुद्धा आहे. आणि हा मसाला जो आहे ना तुम्ही कुठल्याही भरवा भाजीसाठी म्हणा किंवा सुक्या भाजीसाठी वापरू शकता. एकदा जर का बनवून ठेवला ना तरी 15 दिवस फ्रीजमध्ये मस्त टिकून राहतो. तर भाजी आणि वरण भात इथे सर्व करून झालेला आहे. यासोबत मला ना तळलेलं मिरचू फार आवडतं. तर बघा ही भेंडीची भाजी बघितल्यानंतर तोंडाला पाणी सुटेल एवढी मस्त दिसते आहे, चवीलाही खूप मस्त लागते. आणि मसाला ना आपण नेहमीपेक्षा अगदी वेगळ्या चवीचा बनवलेला आहे, त्यामुळे तुम्ही एकदा तरी ही भाजी माझ्या पद्धतीने ट्राय करून बघा. पुढेसुद्धा मी तुमच्यासोबत अशाच नवनवीन मसाल्यांचा वापर करून भाज्या कशा बनवायचं हे शेअर करणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करावं लागेल आणि gharoghari annapurna या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करावं लागेल. आणि सबस्क्राईब करणं हे एकदम फ्री आहे, त्यासाठी तुम्हाला कुठलेही चार्जेस नाही. तुम्हाला या व्हिडिओची नोटिफिकेशन हवी असेल तर तुम्ही सबस्क्राईब नक्की करा आणि फेसबुक पेजला फॉलोही नक्की करा. आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.